आठवड्याभरापूर्वी ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरच्या एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. एवढं होऊनही महायुती सरकार ठोस पावलं उचलत नसल्यामुळे आणि आरोपीची पाठराखण करत असल्यामुळे दिवसेंदिवस हे प्रकरण लांबवलं जात आहे. या प्रकरणाचा तपास व पाठपुरावा करणाऱ्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना भर रस्त्यात बदलापूर शहराचे माजी नगराध्यक्ष व शिंदे गटातले नेते वामन म्हात्रे यांनी अर्वाच्य भाषेचा वापर करत विनयभंग केला आहे.
त्यावर ते चिडले आणि ते मला म्हणाले, काय तुझा रेप झालाय का की तू बातमी करायला आली?
इतकंच नव्हे तर भाजप नेते व आदर्श विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष तुषार आपटे यांनी शाळेतील CCTV footage गायब करून त्या नराधमाला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. राज्यकर्त्यांनी त्या चिमुकल्यांना न्याय मिळवून द्यायचं सोडून याला राजकीय पाठिंबा असल्याचं म्हणत त्याची दाहकता कमी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातच महिला व बालकांचे संरक्षण करण्यास सरकार अप्रयत्नशील ठरलं, यावरून आपल्याला हे स्पष्ट होत आहे. लाडकी बहीण योजनेचा गाजावाजा करण्याच्या नादात महायुती सरकारनं महिला व बालकांना संरक्षण देण्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याचं आपल्याला या प्रसंगातून पाहायला मिळतंय.